शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नरसिंहवाडी, कुरुंदवाड, कवठे गुलंदा, गणेशवाडी आदी गावांना संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर निवारा शेड ठिकाणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महापुराच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी जनावरांच्या सुरक्षिततेसाठी मायक्रो प्लॅनिंग करण्याच्या सूचना दिल्यात. तसंच स्थलांतरित होण्याचा महत्त्वाचा मुख्य मार्ग तसेच नागरिकांच्या निवाऱ्याची सोय, त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कुठे सज्ज ठेवायची याबाबतची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन केली आहे. तसेच तेथील सध्याची परिस्थिती आणि मागील महापुरामध्ये उद्भवलेली परिस्थितीची स्थानिक नागरिकांशी आणि स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी माहिती घेऊन त्यांनी संवाद साधला. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कोणतीही कसर न ठेवता सर्वच विभागांनी आपापल्या कामाचं मायक्रो प्लॅनिंग करा, कुठेही प्रशासन कमी पडणार नाही अशा सक्त सूचना त्यांनी यावेळी दिल्यात. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, तालुका प्रशासन संभाव्य महापूर जनतेच्या सुरक्षिततेसाठी अलर्ट मोडवर असल्याचं धीर त्यांनी नागरिकांना दिला आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आपत्ती विभागाची माहिती घेऊन बेट बोटीमधून कृष्णा आणि पंचगंगा नदीची पाहणी केली. तसेच कुरुंदवाड येथील एस पी हायस्कूल, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, दत्त महाविद्यालय येथील नियोजित स्थळावर केंद्राची तसेच कृष्णा घाट, अनवडी नदीसह शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्याचबरोबर नदीपलीकडील कवठे गुलंदा आणि गणेशवाडी गावाला भेट देऊन माहिती घेतली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजीचे प्रांताधिकारी मौसमी चौगुले, शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेळकर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार, तसेच कुरुंदवाड नरसिंहवाडी मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, महसूल विभाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती विभाग, आरोग्य, शिक्षण, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, परिवहन आदी विभागाचे अधिकारी तसेच वजीर रेस्क्यू टीमचे रौफ पटेल उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.